विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण पहिले गुरुत्वाकर्षण याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण सुरुवातीला गुरुत्वाकर्षण म्हणजे काय याची माहिती घेतली, बल आणि गती यांची उजळणी केली आणि त्यांचा सहसंबंध काय आहे ते अभ्यासलेला आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये केप्लरचे जे नियम आहेत गुरुत्वाकर्षणाच्या संबंधीचे त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. आता केप्लरचे नियम हे आपल्याला काय सांगणार आहेत, आपल्याला ते ग्रहांची स्थिती आणि गतीविषयी आपल्याला ते नियम अभ्यासायचे आहेत. तर प्राचीन काळापासून मानव काय करायचा की ग्रहांची स्थितीचं निरीक्षण करत आलेला आहे म्हणजे. आणि गॅलिलिओच्या आधी निरीक्षणे कशी व्हायची, आपल्या साध्या डोळ्यांनी निरीक्षणं व्हायची. तेव्हा असं काही दुर्बीण वगैरे किंवा अशी काही जी आजकालची आधुनिक साधने ती त्यावेळी नव्हती. मग 16व्या शतकांपर्यंत ग्रहाची स्थिती आणि गती यांच्याविषयी आपल्याला बरीच माहिती उपलब्ध झाली होती. योहानस केप्लर नामक शास्त्रज्ञांनी ती सर्व माहिती काय केली, अभ्यासली आणि त्यांना असं आढळून आलं की गतीला काही विशिष्ट नियम आहेत आणि मग त्या आधारे त्यांनी गतीचे ते नियम तीन प्रकारे मांडले, तीन नियम मांडले. आता हे नियम आपल्याला इथे अभ्यासायचे आहेत की ते नियम काय आहेत. आता त्यातील पहिला नियम बघा काय आहे, ग्रहांची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या नाभीवर असतो. म्हणजे ग्रहांची, आता इथे तुम्हाला हे लंबवर्तुळाकार दिसतंय, म्हणजे कसं दिसतंय, अंड्याच्या आकाराचं दिसतंय, इथे वर्तुळ दिसत नाहीये तुम्हाला. म्हणजेच त्यांनी काय सांगितले की हे ग्रह आहेत ही सगळी A B C D F पर्यंत, आणि हे कसे आहेत, लंबवर्तुळाकार आहेत आणि सूर्य कुठे आहे, त्यांच्या नाभीवरती आहे. आता <clears throat> सूर्याभोवती ग्रहांची जी परिभ्रमणाची कक्षा दाखवली ती कशी आहे, ही लंबवर्तुळाकार आहे आणि सूर्याची स्थिती कशी दाखवली आहे, एसने दाखवली आहे. आता केप्लरचा जो दुसरा नियम आहे तो नियम काय सांगतोय की ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. म्हणजे आता हा जो सूर्य आहे की नाही, याला हे जे ग्रह त्याच्या परिकक्षेत आहेत त्यांना जी जोडणारी रेषा असते ही काय करते, समान कालावधीत समान क्षेत्रफळ, म्हणजे ही एस एचं क्षेत्रफळ समान आहे एस बीच्या, म्हणजे ही AB ही काय आहे, हे अंतर काय केलेलं आहे, समान कालावधीत पार केलेलं आहे. त्याचप्रमाणे हे C आणि D अंतर हे काय आहे, हे पण समान कालावधीत पार केलेलं आहे. आता समान कालावधीनंतर A पासून C पर्यंत आणि B पासून D पर्यंत ही स्थाने त्यांनी काय केलेली आहेत, आपल्याला दाखवलेली आहेत. आता AS आणि CS हे काय आहेत, सरळ रेषा आहेत, एका कालावधीत समान क्षेत्रफळात व्यापतात. म्हणजे ह्या काय करतात, एक समान क्षेत्रफळ व्यापतात. म्हणजेच ASB आणि CSD म्हणजे CSD ही काय आहेत, समान क्षेत्रफळ आहेत. थोडक्यात हे तुम्हाला त्रिकोणच दिसत असतील. मग ह्यांचं क्षेत्रफळ काय आहे, समान आहे. आता केपलरचा तिसरा नियम, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो, म्हणजे समान असतो थोडक्यामध्ये. म्हणजेच ग्रहाचा आवर्तकाल हा टी असेल व सूर्यापासून त्याचे सरासरी अंतर आर असेल तर T square is proportional to, समानुपातीचं हे चिन्ह आहे, प्रपोर्शनल टू आर क्यूब, म्हणजेच T square upon R cube is equal to K. K हा काय असतो, आपल्याला स्थिरांक आहे हे आपल्याला माहीत आहे. आता केपलरने काय केलेले आहे, हे नियम कसे तयार केले, तर हे नियम त्यांनी काय केले, नियमितपणे निरीक्षण करून मापन केलेल्या ग्रहाच्या स्थानांवरून शोधून काढले. ग्रह हा नियमांचे पालन का करतात याचे कारण त्यांना माहीत नव्हते. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडताना केपलरच्या नियमांची कशी मदत झाली ते आता आपण पुढे बघणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण केपलरचे 3 नियम अभ्यासलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओत आता आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.